नमस्कार, आज शिकणार आहोत खूपच सुंदर पारिजातच्या फुलाच्या पाकळ्यांची रांगोळी. पूर्ण व्हिडिओमध्ये राहा. तर चला तर आपण सात ते सात डॉट पाडून घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. अशा पद्धतीने आपल्याला सात ते सात डॉट पाडून घ्यायचे. हे बघा, व्यवस्थित आपल्याला डॉट पाडायचे आहेत, नाहीतर रांगोळी व्यवस्थित येत नाही. लक्षात ठेवायचं की व्यवस्थितच आपल्याला डॉट पाडून घ्यायचे. डॉट आपण व्यवस्थित पाडत नाही ना तर रांगोळी व्यवस्थित येत नाही. हे बघा, अशा पद्धतीने इथूनही एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. एक, दोन, तीन, चार, पाच लाईन झाल्या. आपल्याला दोन लाईन अजून टाकून घ्यायचे. दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता अजून आपल्याला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. इथूनही सात आणि इथूनही सात. आपल्याला हे तीन डॉटमध्ये रेष ओढून घ्यायची अशा पद्धतीने. हे बघा व्यवस्थित. नंतर आपल्याला हा ही रेष ह्या डॉटला भिडवायची, इथूनही भिडवायची आपल्याला, इथूनही अशी भिडवायची. ह्या बाजूलाही हे तीन डॉटला आपण रेष भिडून घ्यायची आहे. वरतीही आपल्याला रेष पाडून घ्यायची आहे, ह्या बाजूलाही आणि ह्या बाजूला. बघा किती सोपी रांगोळी. इथूनही आपण तीन डॉटला रेष भिडून घ्यायची आहे वरच्या डॉटला. हे बघा आजूबाजूलाही अशा पद्धतीने आणि खालीही ह्या बाजूलाही त्याच पद्धतीने आणि इथूनही इथूनही. असं झाल्यानंतर बघा आपल्याला काय करायचं, इथून गोल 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 असा हाफ सर्कल काढत जायचंय. हे बघा असा हाफ सर्कल आपल्याला काढत जायचंय, बघू शकता तुम्ही. हे बघा इथूनही आपल्याला सेम त्या पद्धतीने हाफ सर्कल असं काढत जायचंय. इथूनही आपल्याला हाफ सर्कल काढत जायचंय, इथूनही गोल. चारी बाजूला आपल्याला अशाच पद्धतीने करून घ्यायचंय. बघा गोल गोल हाफ सर्कल काढत जायचं आपल्याला. खूपच सोपी रांगोळी, दिसायला कठीण वाटते. लाल कलर ऑरेंज भरता पण आपण लाल भरून घेणार आहोत अशा पद्धतीने. पहिले आपले कडेने भरायचा आहे कलर. कलर कसा भरायचा तोही व्हिडिओ माझा जे एल rangoli चॅनलवर, इंस्टाग्रामवर बी माझी I D नक्की ट्राय करा. सगळ्या पाकळींमध्ये आपल्याला सेम त्या पद्धतीने कलर भरून घ्यायचा आहे. ऑरेंज कलर तुम्ही टाकू शकता, ऑरेंज कलर असतो, मी लाल टाकते. तुम्हाला ऑरेंज टाकायचा आहे कलर. माझ्याकडं ऑरेंज कलर नव्हता म्हणून मी टाकला नाही. तुम्हाला ऑरेंज कलर टाकायचा आहे म्हणून मी लाल कलर मध्ये दाखवते.
टाकून झाला आहे. आता मी थोडा हलका ना पिवळा टाकणार आहे या बाजूला, फक्त आतमध्ये. अधिक सुंदर दिसण्यासाठी मी पिवळा कलर टाकते, नाहीतर पारिजातच्या फुलामध्ये पिवळा कलर नसतो. काय करणार आहोत, या चार डॉट मध्ये गोल करणार आहोत. हे जो तीन डॉट आहेत ना चार, त्याच्यामध्ये आपल्याला असं गोल करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने इथेही आपल्याला चार डॉट मध्ये असंच गोल करून घ्यायचंय. इथेही आपल्याला चारही बाजूला सेमच त्या पद्धतीने करायचंय. आणि असं थोडंसं असं गोल करून घेणार आहे, बघू शकता तुम्ही, थोडंसं फिनिशिंग टाईप. हे बघा चारी बाजूला मी करून घेतलंय बघा अशा पद्धतीने. त्याच्यामध्येही आपल्याला पिवळा कलर भरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि थोडासा मी लाल कलर टाकून घेणार आहे, विरुद्ध कलर. थोडा आपल्याला बोटाने गोल करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येही मी थोडासा पिवळा कलर टाकून घेणार आहे, बघू शकता. आपल्याला काय करायचं आहे, इकडून थोडासा पाकळीचा आकार द्यायचा आहे.
अशा पद्धतीने. हे बघा, इथूनही आपल्याला अशा पाकळीचा आकार द्यायचा आहे, म्हणजे स्वस्तिक टाईप आपल्याला तयार होतंय अशा पद्धतीने. इथेही आपल्याला पोपटी कलर किंवा हिरवा कलर तुम्ही भरू शकता. मी पोपटी कलर असा भरून घेणार आहे. आपल्याला हे गोल गोल आहे त्याच्यामध्ये ब्लू कलर टाकून घ्यायचा आहे गोल आकारामध्ये, म्हणजे कलरफुल आपली रांगोळी होईल. थोडं गोल करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला दुसरा कलरही टाकता येईल. थोडासा गोल करून घ्यायचं आपल्याला. ही मिनी सॉसची बॉटल घेतली, ही बी यूज केली तरी चालेल. चाळीस ते पन्नास रुपयाला भेटते सॉसची बॉटल. नक्की ट्राय करा कलरमध्ये डॉट किंवा आपल्याला कलरफुल रांगोळीसाठी. हे बघा, अशा पद्धतीने इथंही आपण पिवळा डॉट टाकला तरीही चालतो. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं जो डॉट आहे ना त्याच्यामध्येही पिवळा कलर टाकून घ्यायचा आहे. खूपच सोप्यात सोपी रांगोळी मी तुम्हाला दाखवली. इझिली कोणालाही येईल अशी सोप्या पद्धतीत मी रांगोळी आणत असते, म्हणून माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि माझे चार चॅनल आहे, J V Rangoli, J S Rangoli, J R Rangoli आणि जे जे एल rangoli. आणि इंस्टाग्रामवर बी माझी I D आहे, नक्की ट्राय करा. खूपच सुंदर आपली रांगोळी तयार झाली, बघू शकता तुम्ही. नक्की एकदा तरी ट्राय करा ही रांगोळी. आपल्याला बघा इथंही टाकून घ्यायचे. मिनी सॉसची बॉटल आहे, युजफुल बॉटल आहे, नक्कीच तुम्ही ही ट्राय करा. सरकत जायचं बघा अशा पद्धतीने, फक्त आपल्याला एका बोटाने वरती सरकत जायचं आहे. हे बघा, इथंही आपल्याला पिवळा छोटा डॉट पाडून घ्यायचा आहे.
अधिक सुंदर दिसण्यासाठी नक्की ट्राय करा. शुभ रांगोळी आहे. आपण बघा पानांमध्ये स्वस्तिकही काढलंय. शुभ अशी रांगोळी दिवाळी दसऱ्याच्या टायमात किती सुंदर अशी आपली रांगोळी तयार झाली बघू शकता. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.